नमस्कार मंडळींना, मी रेखा. बघा ब्लॉग चालू केलेला आहे. तर काल लय ब्लॉग शूट नाही केला. सी टी स्कॅन केल्यानंतर ना घरी आल्यानंतर ना थंडी वाजून आली, मग डॉक्टरकडे गेलेलो, घरी यायला टाईम झाला, त्यामुळे काय शूट नाही लय केलं आम्ही. तर बघा आता जेवण बनवती, हाय वाईज बरं वाटायला लागलं आहे गोळ्यांनी, लय अजून खाल्लं नाही मी. तर पाणी भरते बघा. जेवण बनवत बनवत मग पूजा करायची. चला करूया काम. नंतर पूजा केल्यानंतर रिपोर्ट आणायला गेले ते हे हे आले की मग दवाखान्यात जाणार आहे मग. तर बघा आता मी चाललो आहे दवाखान्यामध्ये रिपोर्ट दावायला. आता आपण चाललो सोनाराच्या दुकानामध्ये. गळ्यातलं घाण ठेवायला. बघा आता आम्ही ठेवलं आहे घाण, आता चाललो आहे. म्हणलं माझी इडली खाते, सकाळी बिस्किटच खाल्लेली होती, पोटात बी काय नाही. दवाखान्यात जाणार आहे. तर बघा दवाखान्यापाशी आलो आहे आम्ही. आता खाल्लं पिल्लं, नंबर नाही लई. तर मंदिरात आलो बघा आम्ही आता. तर बघा डॉक्टरकडे गेलेली मी, डॉक्टरना सांगितलं आहे. पण पहिलं डॉक्टरनं सांगितल्यानंतर मी पहिली मंदिरात गेली स्वामींच्या, कारण की त्यांचाच आशीर्वाद आहे लय मोठा. त्यामुळं म्हणतात ना विघ्न विघ्नच होतं. म्हणजे मी लय टेन्शनमध्ये होते चार पाच दिवस झाले, मला काय सुधरतच नव्हतं. त्याने मी अशक्तपणा एवढा आलेला, जेवण जायना काय नाही. काल दिवसभर बी उपाशी, काय सांगू माझी अवस्था काल कसली झाली, नुसत्या टेन्शन. तर आज त्यांनी एवढी चांगली बातमी सांगितली ना, तर लय भारी वाटलं. कारण की मला नको लिव्हर म्हणजे सॉरी किडनीमध्ये नाही आहे गाठ, नाही काही नाही, नॉ चांगलं आहे, फक्त पिशवीमध्ये सांगितलं आहे. तर बघू आता तिकडे डॉक्टरकडे जाईल, कारण की गे पहि गेल्या टायमाला बी झालेलं मला, तर त्या डॉक्टरकडेच जाईल. आणि ते बोलले छोटीच आहे नॉर्मली, तर होय होऊन जाईल व्यवस्थित. ते डॉक्टर काय बोलते ती मग त्या हिशोबानं. पण आणि जरी ऑपरेशन सांगितलं तरी ऑपरेशन करून टाकणार. पण लय मन हलकं झालं आहे आता माझं, लय टेन्शनमध्ये होते दोन तीन दिवस. आता आले आम्ही बघा पोरींना न्यायला.
पोरींना बी चार पाच दिवस झालं नीट जेवलं नाही, काय नाही. माझ्या दुखण्याने म्हणून आता त्याला घ्यायला आले मी. ती आहे ती. चला, हवा यायला लागले पोरी. पोरी आल्या शाळेतून. प्या थंड.
हा.
गरम झाला चल दोघी.
मग रेंट आहे.
हम्म.
मी माझा बघते.
असेल तर आपल्या गणपती बाप्पाला बी घ्या.
गणपती बाप्पा कधी लावणार?
पाण्यातनं पोरींना बी घेऊन पीठ मळती, पोरींना जेवण बनवते. अर्ध जेवण झालेलं बघा, भांडे राहिले आता आधी तू घासाय बसणार आहे. तर बघा आता आम्ही आज काय बघतोय तिकडे जाऊन. काव्याला आवड भेटणार आहे ते बघते ती पोरी. त्यांना लय आवडतं बघायला काव्याचं.
मला लय आवडते काव्या, रोज तिचे व्हिडिओ बघते.
या सर्वांनी जेवायला चपाती आणि डाळ बनवली, फुलावरची भाजी. तर चिवणं भांडे घासले आणि आता जेवायला बसले. तो दीदी चालल्या, दीदी गेल्या कपडे धुवायला. तिला जायचं क्लासला, मग ती उरकते. तर आता गोळी खाल्ली मी आणि जेवायला बसले. या सर्वांनी जेवायला. चिव चाय बनवते. तर या सर्वांनी चाय प्या. जेवण बनवाय घेतलंय. काय आज दुपारचं डाळ भात आहे तशीच. तर बटाटे बटाटे आणि चपाती, म्हणजे त्यांना बटाट्याची भाजी आणि चपाती पाहिजे आणि आम्हाला पराठा बनवणार आहे तिघींना. तर बघा चालू केले बटाटा शिजते. उरकते. तर बघा पराठे बनवले ती. आता जेवायला बसलो या सर्वांनी जेवायला. पराठे बनवले ती. दीदीला गेली ती शिवला बटाटा बी आहे थोडा. केचप संग खाणारे केचप आणा गेली चिव.
जेवाया.
केचप आणलंय बघा जाऊन.
मी पराठा बनवलाय.
<laughs> ती बघा आली झोपायला.
अभ्यास करताना चुकली.
सकाळची उठते ना लवकर.
मम्मी नाही उठत का?
तू झोपतीस परत दुपारी.
ए, मी झोपली नाही.
तर बघा जेवण वगैरे झालं, वर आलोय, झोपलोय आम्ही ठीक आहे. सर्वांना गुड नाईट. व्हिडिओ कसे आहेत कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब बी करा. झोपते, झोप आली, गोळ्या खाल्ली. Good night.